हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आपण रोज सकाळी सकाळी काय करायला पाहिजे हे आपण थोडक्यात बघणार आहोत. तर जी पण स्त्री ही सवय अंगी बाळगते त्यांच्या घरामध्ये नक्कीच फरक पडतो. तर कोणती आहे ती गोष्ट ती आपण जाणून घेऊया. बहुतेक प्रत्येकाला माहीत असावी, पण तरीसुद्धा मी तुम्हाला सांगते की कारण काय असतं ना, आपल्या किचनमध्ये 33 कोटी देवतांचा वास असतो असं म्हणतात आणि दिवसातून एकदा तरी ते देवता तिथं वास करत असतात. तसेच पितृदेवतेचा सुद्धा आपल्या घरामध्ये वास असतो. तसेच संध्याकाळी काय होतं, आपल्या घराबाहेर आपले पितृदेवता आलेले असतात असं म्हणतात. आणि आपण काय करायचं आहे तर तुम्ही ऐकलेलं असेल, आपल्या किचनमध्ये एक तांब्या भरून ठेवायचा आहे आणि त्यावरती झाकून ठेवायचं आहे आणि ते पाणी सकाळी सकाळी आपल्याला दारामध्ये शिंपडायचं आहे. दरवाजावरती, म्हणजे जसं की आपला उंबरा आहे, उंबरा हे आपल्या घराचं काय आहे, एक मर्यादा आहे. प्रत्येक घराला उंबरठा असतो आणि तो उंबरठा पूजन आपण करत असतो. तर तेच काय करायचं आहे आपल्याला, एक कलश भरून दरवाजापाशी ठेवायचा आहे आणि दरवाजा उघडल्या उघडल्या आपल्याला दारामध्ये असं पाणी शिंपडायचं आहे. थोडंसं पाणी हातावर घ्यायचं आहे आणि असं शिंपडायचं आहे. तसेच आपल्या ज्यावेळेस आपण अंगणात सडा टाकतो त्यावेळेस ते पाणी आपण का टाकतो, ते दारावरचं पाणी आणि अंगणातलं पाणी आपण का टाकतो, तर आपले देव पितृदेव जे आहेत ना ते तिथं संतुष्ट होऊन निघून जातात, कारण ते संध्याकाळी म्हणजे वाट बघत बसलेले असतात. तर असो ते झालं. आणि त्यानंतर जे आपण अंगणात पाणी टाकतो ना, त्या पाण्यामध्ये ज्यावेळेस आपण सडा टाकतो त्या सडा टाकलेल्या पाण्यावर सुद्धा थोडंसं हळदीचं पाणी जे आहे ना ते शिंपडायचं आहे आपल्याला. ते जर नाही झालं आपल्याला तर कंपल्सरी आपल्या दरवाजापाशी एक तांब्या भरून ठेवायचा आहे आणि ते पाणी आपल्याला दरवाजामध्ये रोज शिंपडायचं आहे. ही गोष्ट सांगायला ऐकायला खूप छोटी आहे, पण ह्या गोष्टीनं आपल्याला खूप फरक पडतो आणि प्रत्येकाच्या हातून पितृदेवतेची कुठली ना कुठली तरी चूक आपल्याकडून होत असते, तर ती दुरुस्त करण्यासाठी आणि आपण कुठलीही जर सेवा केली तर आपले पितृ संतुष्ट जर नसतील तर आपली ती सेवा ह्याला जात नाही, रुजू होत नाही. तसेच आपल्या कुलदेवतेची सुद्धा सेवेचं सुद्धा तसंच आहे. आपण दुसरी कुठलीही सेवा कितीही केली तरी पण आपली कुलदेवता जर संतुष्ट नसेल तर तीसुद्धा सेवा आपली रुजू होत नाही. तर त्यासाठी आपल्या घरातले पितृदेव आणि कुलदेवता या दोन्ही देवता संतुष्ट असल्या पाहिजेत. त्यावेळेस आपण कुठलंही कार्य करू त्याला यश भेटतं आणि कुठलीही व्रत वैकल्य फळ म्हणजे कुठलंही शुभ कार्य करू द्या त्याचंसुद्धा फळ आपल्याला भेटतं. तर असं त्याचबरोबर काय करायचं आहे, आपली उंबऱ्याची रोजची पूजा तर असतेच. अमावस्येच्या दिवशी, गुरुवारी, शुक्रवारी तसेच मंगळवारी आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. पौर्णिमेला, अमावस्याला करायचं आहे आणि आपल्या उंबरठ्याची छान अशी पूजा करायची आहे. आपलं अंगण आणि आपलं दरवाजा जेवढा सुशोभित असेल तेवढा आपल्या घरामध्ये देवतांना येण्याचं आगमन, त्यांचं स्वागत हे आपल्या दरवाजावरत्या दरवाजा जेवढा सुंदर असेल, जेवढा सुशोभित असेल त्यावर ठरलेलं असतं. आपण काय करायचं आहे, आपला दरवाजा स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील जे पादत्राणे आहेत, जे म्हणजे आपण म्हणतो की चप्पल वगैरे, जे बूट वगैरे आहेत ना, ते आपल्याला आपल्या दरवाजाच्या समोर सोडायचे नाही, दरवाजाच्या साईडला सोडायचे किंवा चप्पल स्टँडमध्ये वगैरे सोडायचे. त्याचबरोबर आपल्या घरातील मीठ, हळद, दूध ह्या वस्तूसुद्धा लक्ष्मीकारक आहेत. तर त्या वस्तूसुद्धा आपल्या घरामध्ये जे आपण पाणी भरून ठेवतो ना, ते सुद्धा एकदम म्हणजे संपून द्यायचं नसतं. जसं की आपण हंडा भरलेला ठेवतो तर तो सुद्धा अर्ध्याच्या कमी आपल्याला होऊ द्यायचा नसतो. त्याचबरोबर आपल्या घरामधली हळद ही सुद्धा खूप लक्ष्मीकारक वस्तू आहे. दिसायला छोटी असली, असायला म्हणजे वाटायला जरी आपल्याला छोटी असली तरी हिचासुद्धा आपल्याला खूप फायदा आहे. तर तीसुद्धा आपल्या घरातली कधीही संपून द्यायची नाही आहे. तसेच सूर्यास्ताच्या वेळी ह्या वस्तू आपण कुणालाही द्यायच्या नाहीत. तर चला असो, ही छोटीशी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माहिती जर आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.